नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, दादा, आज एक प्रेक्षणीय शर्यत झाली. आपला देवरूंच्या लक्षामध्ये निघाला होता वादल आणि समोर होता मथुर आणि बडवलचा लाडू. अ, ती शर्यत झाल्यानंतर तुम्ही राहुल दादांसोबत गेले, त्यांना अभिनंदन केले, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, नक्कीच अं, मैत्रीपूर्ण शर्यत होती, पायऱ्यांचा काही विषय नव्हता आणि रात्री बैल आलेली शर्यतीसाठी, कारण अं, श्यामशेठचा चा विषय होता की आमच्या घरचा मैदान आहे, बैल आलाच पाहिजे, पण आम्ही <coughs> वरचं मैदान कॅन्सल करून या मैदानासाठी बैल आणला.
हं. दादा, आपण बघतो ना श्याम शेठ दवे यांचा लक्ष आणि वादल ही नेहमी गाडी पळत असते बिनजोडला, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच गाडी चांगलीच पळते आणि प्रेक्षकांना बघायला पण मजा आली असती, पण अं, काही कारणास्तव गाडी थोडी फॉल झाल्यामुळं प्रेक्षकांचं पण नाराज झाली, आम्ही पण नाराज झालो. गाडी पडून पळून झाली असती चाललं असतं, पण अं, थोडी तास पलटी मारली तिथं, त्याच्यामुळे आम्ही नाराज झालो.
हां. अ, कशामुळे सुट्टी मेकरमधून काही चुकी झाली का काय आपलं नक्की नियोजन?
नाही, सुट्टी मेकरवर काय ना, आता गाडी पळणारी गाडी आहे आणि वादल कधी पलटी मारतच नाही. आता एवढ्या मोठ्या मोठ्या बैलांमध्ये बैल पळतो, कधी तास पलटी मारत नाही.
हं.
असं तास पलटी मारला गाडी म्हणजे बैलच थोडा कमी झाला, काय कशामुळे प्रॉब्लेम त्याला समजला नाही आपल्याला पण.
हां का, म्हणजे आ- आपल्याचकडून काहीतरी दुर्लक्ष झाली.
हम्म.
अ, दादा, राहुल दादा सोबत गेले होते, काय नक्की चर्चा काय झाली?
नाही, चर्चा झाली, कारण कसं बघा, आम्ही एकाच वेळ पळतो, एकाच पायऱ्यात पळतो, त्याच्यामुळे शर्यत झाली म्हणून अं, आपण त्यांना भेटणं पण त्यांच्या मनात थोडा बेकार वाटेल. आपण स्वतःहून गेलो, आता त्यांना पण चांगलं वाटलं आणि खाली आम्ही भेटलो दोघं जण शर्यत व्हायच्या अगोदर की अं, आता जमले दोन्ही बैल निघाली, तर आता लपून दोन्ही बैल होती, त्याच्यामुळं काही कोणाला समजलं नाही, पण अं, झा- झाली आता एक शर्यत.
हां. हां का. अ, नेहमी जे दोघे एकत्र पळतात, आता आपण बघतो की ओल्याच्या अड्ड्यामध्ये फेर देखील झाला, तेव्हा तुम्ही बोलत होते की लवकर विरोधामध्ये पळणार नाही, एकत्र बोलू पण विरोधामध्ये पळणार नाही, पण
नाही, नक्कीच विरोधात नव्हतंच पळणार, पण आता दोन्ही बैल लपून त्यांना पण विषय माहिती नव्हता आपल्या बैलाचा आणि आपल्याला विषय माहिती नव्हता तो बैल आहे म्हणून, कारण अं, आजपर्यंत बैल अं, मथुर कधी म्हणजे लपून अं, बिंजोडला जेव्हा गाडी जमते तेव्हा बैल स्वतःच्या नावाने बैल निघतं.
हां. हां.
आज आम्हाला अंदाजच नव्हता का हा बैल निघेल म्हणून, पण अं, तो निघाला आणि इकडं आम्ही अं, लक्षामध्ये आम्ही निघालो, असा विषय.
हां. म्हणजे एकंदरीत कधी माहीत पडला असता तर गाडी कॅन्सल देखील झाली असती.
हा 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 झाली असती.
दादा, काय सांगाल, ते गाडी पण चांगली पाहिजे, काय सांगाल ते गाडीबद्दल?
नाही, ती गाडी चांगलीच पळाली म्हणून तर आज गुलाल पात्र झाली.
हां.
आपली गाडी पळून झाली असती, थोडीशी प्रेक्षकांना बघायला मजा झाली असती, भले अर्जित होतेच पण प्रेक्षकांना मजा आली असती गाडी बघायला.
हां. हं. दादा, आपण बोलतो की वादळ सध्या घाटावरती नादच नाही करत, एक टॉपचा स्पीड लावतो, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, नक्कीच घा घाटावर बैल चांगलाच पळतोय आणि आज महाराष्ट्राच्या टॉपचे बैल प- बैल आहेत, त्या ब- प्रत्येक बैलात जसा बैल असेल त्या बैलानुसार आपला बैल स्पीड लावतोय.
हं.
कारण आता कंटिन्यू जवळजवळ या जानेवारीपासून त्या मैदानापासून आमचे दोन एक तीन गुलाल गेले असतील, बाकी सगळ्या मैदानात आपण फायनल लावतो.
दादा, आपण बघतो ना की बिनजोड क्षेत्रामध्ये फार अशी कमी व्यक्तिमत्व की समोरचा गाडा मग जिंकल्यानंतर त्यासोबत जातात, त्याला अभिनंदन करतात आणि मगच घरचा रस्ता पकडतात. तसे म्हणजे तुम्ही आज आज आवर्जून गेले, अभिनंदन केले आणि मग गाडी निघाले, काय सांगाल?
नाही, नक्कीच बैलगाडी क्षेत्रात आता सुधारत चाललंय आणि त्या- त्या प्रकारे आपण पण सुधारत जायला पाहिजे प्रत्येकाने.
हं.
शर्यत काय हारजीत होतच असते, पण अं, एकमेकाला भेटून मालकार मालक नाही पळत, बैलच पळतात, त्याच्यामुळे मालकांनी उगाच विरोध करणे एकमेकाला बरोबर नाही. प्रेमाने खेळा, प्रेमाने शर्यत करा, प्रेमाने उद्या पायऱ्यात पण पळा, तर बैलगाडी क्षेत्र लवकर टिकेल.
मथुर आणि वादल आता कधी एकत्र दिसणार?
शंभर टक्के. ऍक्च्युली विषय चाललाय आमचा वरच्या मैदानावरच पळायचा, मोठा मैदान एखाद्या वरती बघून त्या मैदानावर पळताना दिसत
हां, म्हणजे मोठ्या मैदानात मोठी जोडी कमबॅक होणार.
नक्कीच कमबॅक होईल. कारण आता सध्या माझ्या अठ्ठावीस तारखेपर्यंत सगळे नियोजन झालेले आहेत, त्याच्यामुळं अठ्ठावीस नंतर किंवा मध्ये एखाद मैदान कुठला चांगला पडला तर त्याच्यामुळे नियोजन होतं.
हां, आता वादळ खालतीच राहील का परत घाटत जाईल?
नाही गेला बैल, आता भरून गेला बैल. परवा अकरा तारखेच्या मैदानात पळशीच्या मैदानात पळताना दिसेल.
दादा, जरी आज आपल्या गुला अंगावरती गुलाल नाही पडला तरी पण चेहऱ्यावरती स्माईल तशीच आहे अजून बरं.
नाही नक्कीच गुलाल काय आपल्याला रोज गुलालच आहेत, रोजच्या मैदानात गुलाल होता.
<laughs>
एक गुलाल पडला म्हणून असं नाराज व्हायचा काही विषय नाही.
हां,
फक्त मनाला थोडं वाईट वाटलं की गाडी फॉल झाली म्हणून, कारण पळून होते गाडीचा काही विषय नाही, कारण आपला बैल कधी तासपलटी मारत नाही.
फोल झाली.
आता दोन वेळा झाला बैल तासपलटी मारला, त्याच्यामुळे मनाला थोडंसं दुःख वाटतंय. पण विषय काय असा नाही की गुलाल पडला म्हणून, फॉल झाली म्हणून थोडंसं मनाला बेकार वाटतं.
कारण की ते बैलगाडी क्षेत्र याच्यामध्ये कोणतरी एकच जिंकणार आहे आणि एकाला पराभव देखील स्वीकारावा लागतो.
नाही नाही नक्कीच एक जिंकणार एक हारणार, तेच बोललो ना, हार जिताचा काय नाही, फक्त मला तेवढंच थोडं त्यामुळेच नाराजी वाटली, बाकी काय नाही. हार जीत होतच राहते, एक तर मी जिंकलो असतो किंवा दादा जिंकला असता, कोणतरी जिंकलो असतो.
वादळ बैलाबद्दल काय, आज बैल एकदम फ्रेश होता.
बैल फ्रेश होता बैलाला काय नाही. आता त्या दिवशी आम्ही भिवंडीला गटाला थोडा मार्क आल्यामुळे लगेच आम्ही बोरच्या मैदानात एक नंबर केला कॉकटेलमध्ये. बैलाला प्रवासाचा काय नाही, रात्री बैल बारा वाजता आला, आज सकाळी लगेच पळायला आला. आता आज मैदान करून तुम्हाला अकराच्या मैदानाला बैल पळताना तुम्हाला दिसेल, चांगल्या पायऱ्यातच पळताना.
दादा, याच्यामध्ये त्रास नाही होत का बैला अप डाऊन एवढे करण्यामध्ये?
नाही आता कसा बैल बघा शिरवलला बैल आहे, त्याच्यामुळं शिरवलवरनं बैल येणं त्यांना हवे टू हवे आहे, तीन चार तासाचे रनिंग आहे.
हां
आणि बैल हल्ली बैठक घेतो, पहिले बैठक नसते घेत, त्याच्यामुळे थोडा त्रास व्हायचा, पण बैल रिलॅक्स होते आणि बैलाला चार दिवसानंतर पालवायला लागतंय, नाहीतर बैलच नाराज होऊन बसते असं.
दादा, राहुल दादा पण दोन शब्द काय सांगाल?
नाही एक दिलदार मानाचा राजा माणूस आहे. आज आपल्या प्रत्येक फोनवर किंवा प्रत्येक हाकेला उभा राहणारा माणूस आहे. जेव्हा जेव्हा गरज लागेल तेव्हा तेव्हा आपल्यासाठी उभा राहणारा माणूस आहे. आणि दादांना माहिती आहे, भले आपलं बैलगाडी क्षेत्रात प्रेमाचं प्रेमाचं नातं आहे, बाकी वय काय असेल त्याच्यात आपलं काही नाही, त्यांना माहिती आहे की आनंदचं एकमेकावर प्रेम आहे. बाकी जे काय असतील बैलगाडी क्षेत्र असेल किंवा इतर काय असेल त्याच्यात काही विषय नाही.
खूप साऱ्या शुभेच्छा आणि वादळ आपलं असंच नाव करो हीच एकवीर आणि प्रार्थना.